नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sope ganit या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विद्यार्थ्यांनो, आपण अर्थनियोजन या पाठातील परीक्षेसाठी उपयुक्त असे गणित जे महत्त्वाचे आहेत ते पाहत आहोत. मग या पाठामध्ये 2 गुणांसाठी व 3 गुणांसाठी कोणतं गणित येऊ शकतंय, असे कोणते गणित आहेत जे बोर्डाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, अशा गणितावर आपण प्रकाश टाकत आहोत. विद्यार्थ्यांनो, हे जे गणित आहे ते त्याच्यातला बराचसा भाग 2ला आणि थोडं मोठं जर स्वरूप केलं तर 3 गुणांसाठी महत्त्वाचं आहे. मग हे गणित काय आहे ते पाहू, अगोदर समजून घेऊ. मग खेळण्यातील एका रिमोट कंट्रोल कारची GST करासह एकूण किंमत 1700 रुपये. एक कार आहे रिमोट कंट्रोलची, तिची GST करासह म्हणजे त्याच्यामध्ये एकूण किंमत पण आली आणि GST पण आली, म्हणजे कर पण आला, त्या करासहित किंमत आहे 1700 रुपये, म्हणजे टोटल. GSTचा दर 18% विद्यार्थ्यांनो, तर त्या कारची कर पात्र किंमत किती व त्यावरील CGST व SGST चे गणन करा. गणन करा म्हणजे GST किती आणि CGST किती आणि SGST किती हे काढायचे. तर विद्यार्थ्यांनो, गणित थोडं गुंतागुंतीचे, आपल्याला प्रथम लक्षात घ्यायचे की बाबा या कारची कर पात्र किंमत किती ते अगोदर आपल्याला शोधायचे. म्हणजे ज्या किमतीवर आपण कर लावणार आहोत अशी किंमत किती. मग जी गोष्ट आपल्याला माहीत नाही ती गोष्ट आपण एक्स गृहीत धरतो. मग आता समजा कारची कर पात्र किंमत एक्स रुपये मानू. किती रुपये मानायची? एक्स रुपये. मग आता करपात्र किमतीवर किती टक्के GST लावलाय? 18%. म्हणून एक्स चे 18% काढल्याशिवाय आपल्याला GST निघन का? नाही. मग एक्स चे 18% म्हणजे काय? मग आता GST बरोबर एक्स चे 18% म्हणजे आपल्याला काय करायचे? एक्स गुणिले 18 छेद 100, एक्स गुणिले 18 छेद 100 बरोबर 18 एक्स छेद 100, 18 एक्स छेद 100. हे काय झालं? GST. काय झालं हे? GST. 18 x छेद 100 हा झाला GST, कर झाला. आता आपल्याला त्याची एकूण किंमत दिलेली आहे, त्याचाच वापर करायचा आहे. मग एकूण किंमत म्हणले की आपण काय करतो? GST अधिक करपात्र किंमत बरोबर एकूण किंमत. हे सूत्र महत्वाचं आहे विद्यार्थ्यांना, एकूण किंमत. मग GST किती आहे, किती आलाय, किंवा करपात्र किंमत किती गृहीत धरली ती एक्स, आपण एक्स गृहीत धरली होती ना, अधिक GST किती आलाय 18 एक्स छेद 100 बरोबर एकूण किंमत किती आहे 1700. हे महत्वाचं आहे, हे मांडणं. आणि इथून पुढेच गणिताला खरी सुरुवात आहे, हे समजून घ्या, महत्वाचं आहे. मग आता इथं नाही म्हणजे छेद एक आहे ना, यांची जर बेरीज करायची असेल तर ह्याला 100 करणं गरजेचं आहे. 100 करायचे म्हणजे 100 न गुणायचं, म्हणजे काय करायचं, हे किती होणार डायरेक्ट मग 100 अधिक 18 म्हणजे 118 एक्स छेद 100, दोन्ही मिळून एक केलं आपण, बरोबर 1700. आता हे 100 भागाकारात इकडे गेल्यावर गुणाकारात म्हणजे 118 एक्स बरोबर 1700 आणि 100 न जर गुणलं 2 शून्य वाढवायचे म्हणजे 1,70,000. आता हे 118 इकडं गुणाकारात इकडं आल्या भागाकारात म्हणजे एक्स बरोबर भागिले 118. मग विद्यार्थ्यांनो यांचा जर भागाकार केला तर तो भागाकार येतो 1500. तुम्ही करून बघा, सोपा भागाकार आहे. किती येतो तो 1500 येतो. किती येतो 1500 म्हणजे 1500. मग 1500 ही कशाची किंमत झाली, यक्स ची किंमत झाली. यक्स म्हणजे काय, समजा कारची काय करपात्र किंमत यक्स मानली, म्हणजे करपात्र किंमत किती आली 1500. आता काय करायचे, त्याचं कशाचं गणन करायचे, CGST व SGST चे गणन करा. मग CGST चं गणन इथं लिहायचं, करपात्र किंमत बरोबर 1500 ही झाली ज्या किमतीवर कर लागायला का ती किंमत. मग आता त्याचे किती काढायचे आहेत, मग CGST बरोबर मग 1500चे 9% म्हणजे 9 छेद 100. 9% कशामुळं, GST किती आहे 18%, म्हणून त्याच्या 50% 9%. म्हणजे आता हे शून्य काटा हे शून्य काटा 15 9 135 रुपये. हे झालं CGSTचं गणन. आणि SGSTचं पण तसंच सेम, SGST सेमच असते की 1500 गुणिले 9 छेद 100 बरोबर इथं पण 135 रुपये. मग अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे गणित आपण सोडवू शकतो. इथपर्यंत जर गणित केलं तर 2 गुणांसाठी, इथपर्यंत जर गणित केलं तर 3 गुणांसाठी, म्हणजे या एकाच गणितामध्ये आपले 2 आणि 3 गुणांचे गणित कव्हर व्हायले. विद्यार्थ्यांनो अतिशय सोपं आहे, काहीच अवघड नाही. आणि तुम्ही जर म्हणलं हे डायरेक्ट कसं काय, तर तुम्ही यांचा भागाकार अशा पद्धतीने करू शकतात ना. कशा, 1,70,000.
1,70,000 भागिले 118. मग इथं असं करू शकतात, बरोबर. असं आपण या पद्धतीनं तो भागाकार केला तर तो किती यायलाय? 1500. किती यायलाय? 1500. अतिशय सोपं आहे, काहीच अवघड नाही, काही करा तुम्ही. ओके. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण अर्थनियोजन या पाठामधील अनेक अवघड गणित असे सोप्या पद्धतीने पाहू शकतो. फक्त तुम्ही काय करा, गणिताचा व्यवस्थित अभ्यास करा आणि अर्थनियोजनामध्ये काही सूत्रे आहेत ते सूत्रे पाठ करा. ओके. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण पुढील नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणखीन चांगल्या पद्धतीने घेऊन येऊ. फक्त तुम्ही अभ्यास करा, दिवस कमी राहिलेत, रात्र छोटी आहे, नाटकं जास्त आहेत विद्यार्थ्यांनो, आपल्याला अभ्यास करायचा आहे. ओके, ठीक आहे, गुड नाईट.